चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नगरपंचायत कोंढाली स्थानिक स्वराज्य संस्थाचे निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि आपण नगरपंचायत कोंढाली प्रभाग क्रमांक 6 मधून फॉर्म भरण्याची इच्छा जाहीर केलेली आहे. कोणकोणती विचारधारा आणि कोणते मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरत आहात?
नमस्कार, मी आकाश माळवतकर. माझी राहणं कोंढाळीलाच प्रभाग क्रमांक 6 मध्ये आहे. मी तिथे बालपणापासून समाजसेवेचं काम करत असतो आणि त्याच ठिकाणी जो तिथला जो प्रभाग आता नव्याने नगरपंचायत झाल्यामुळे जो प्रभाग रचना झालेली आहे त्यामध्ये सर्वच मी जिथे राहत होतो त्या ठिकाणचे सगळे एकत्र प्रभाग त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने तिथले जो वर्ग आहे तो वर्ग सगळा हा मराठी बहुल आणि धार्मिक स्थळांना जास्त तिथे हे आहे. आणि त्या ठिकाणी एक बघितलं गेलं तर तिथे युवक वर्गाचा खूप जास्त मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्या प्रभागामध्ये आहे. त्यांनी ज्या वेळेस मी माझी इच्छा व्यक्त केली की मला निवडणूक लढवायची आहे, तर त्या ठिकाणी जो युवा वर्ग होता तो सर्वजण त्यांनी त्या ठिकाणी माझा पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं की दादा, तू जर का आमच्या प्रभागामध्ये निवडणुकीमध्ये जर उभा राहिला तर आमचा सर्वांचा तुला पाठिंबा राहील, कारण तुला जर आम्ही अर्ध्या रात्री फोन केला तरी आम्हाला एवढा माहीत आहे की तू आमचा फोन उचलशील आणि आमचं जे काम आहे त्याच्यासाठी आम्हाला नक्कीच मदत करशील.
आपल्या प्रभागात मुख्य कोणकोणते कामं आतापर्यंत झालेले नाही, कोणकोणते कामं रखडले गेलेले आहेत आणि आपण समोर काय आपल्या प्रभागासाठी काम करणार आहात?
माझ्या प्रभागामध्ये मुख्यतः म्हणजे आताच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या माध्यमातून त्या ठिकाणी नवीन नळ योजना, जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची हर घर जल योजनाच्या माध्यमातून आताच नवीन पाईपलाईन झालेली आहे आणि त्या ठिकाणी नवीन नळ जोडणी सुद्धा झालेली आहे. फक्त त्याची पाईपलाईनमध्ये सध्या लोकांना नळ येणं सुरू व्हायचे आहे. आणि तिथे जवळपास आम्ही मागच्या काळात जेव्हापासून नगरपंचायत तयार झाली तेव्हापासून त्यामध्ये प्रशासक जे धनंजय बोरीकर साहेब त्या ठिकाणी जे मुख्याधिकारी होते त्यांच्या माध्यमातून तिथे ज्या ज्या प्रभागातल्या काही नाल्या वगैरे होत्या त्यांना आम्ही पाईपलाईन करण्याचं काम केलं. दुसरं, त्या ठिकाणचे रस्ते हे मागील काही काळापासून तिथे सिमेंट रस्ते वगैरे सगळं जवळपास तयार आहेत आणि तिथे जो सध्या तिथे मार्केट एरिया असल्यामुळे एक आम्ही नवीन मागणी केलेली आहे की तो जो परिसर आहे त्या ठिकाणी काही अप्रिय घटना घडू नये यासाठी आपण तो एरिया जो आहे तो CCTV सर्व्हायलन्सच्या माध्यमात आपण तो निगराणीत आणावा, जेणेकरून तिथे काही आणि तिथे मोठे मोठे दुकानं, व्यापार बाजारपेठ, तिथे मोठी बाजारपेठ आहे, काही सोने चांदीचे दुकानांचे मोठे तिथे दुकानं आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी आपण एक नवीन काहीतरी करण्याचं काम करू शकतो. त्या प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या थोडी जास्त आहे, तर माझी अशी स्वतःची इच्छा आहे की त्या ठिकाणी आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी जो नवीन एक कार्यक्रम घेतला आहे की नमो विरंगुळा केंद्र, म्हणजे जो ज्येष्ठ नागरिकांसाठी तिथे येऊन बसण्याची जागा आणि त्यांना पेपर, न्यूजपेपरची व्यवस्था आणि तिथे ते येऊन बसतील असं एक ठिकाण बाकी इतर शहरांमध्ये आहे. तर माझी स्वतःची अशी इच्छा आहे की आपण त्या प्रभागामध्ये एक जे पब्लिक युटिलिटी स्पेस पाहून त्या ठिकाणी आपण नमो विरंगुळा केंद्र तिथे तयार करून आपण त्यांच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवीन एक काम करावं.
महिला सशक्तीकरणासाठी भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारने मोठे पाऊल उचलले आहेत आणि खूप योजना महिलांसाठी लागू केल्या आहेत. महिला सशक्तीकरणासाठी आपण काय नवीन करणार?
महिला सशक्तीकरणाच्या साठी आमच्या सरकारने जे एक नवीन योजना आणली आहे ती लखपती दिदी. तर लखपती दिदी आपण जेव्हा नाव घेतो त्यावेळेस लोकांनाही समजत नाही लखपती दिदी कशी बनेल बा. तर त्याच्या मागे एक साधं सोपं एक मी समजवण्याचं काम करतो त्यांना की सरकारने एक नवीन हे चालू केलं आहे, SHG म्हणून त्याला शॉर्ट फॉर्म म्हणतात, त्याला म्हणतात सेल्फ हेल्प ग्रुप, मराठी भाषेत त्याला महिला बचत गट म्हणतात. तर सरकारने असं एक ध्येय आखलं आहे की आपण महिला बचत गटाला जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य करून महिलांना मोठ्या प्रमाणात आपण त्यांचं सशक्तीकरण करावं, यासाठी मी स्वतः त्यामध्ये काम केलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये जवळपास 10 ते 15 महिलांचे बचत गट आहेत, ज्यांना मी स्वतः पुढाकार घेऊन माझ्या बँकेतून मी त्यांना 9 ते 10 लाख रुपये प्रति बचत गटाला आपण अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं आहे, ज्याच्यातून ते नवीन काहीतरी व्यवसाय तयार करतील, स्वतःचं उत्पन्न वाढवेल आणि आपला सशक्तीकरणाचा एक उद्देश या माध्यमातून नक्कीच पूर्ण होईल. आता नव्यानेच महिला सशक्तीकरणासाठी आणि याच्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नव्याने सुरू केली मागच्या जून महिन्याला 2024 मध्ये. त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही कोंढाळीमध्ये जास्तीत जास्त महिलांचे फॉर्म भरून घेतले. जवळपास आमच्या शहरामध्ये 4 ते 4,500 महिलांचे फॉर्म आम्ही स्वतः भरून घेतले आणि त्यांना सांगितलं आणि योग्य तो त्यांना मार्गदर्शन केलं की ज्यावेळेस सर्व्हर नव्हतं राहत त्यावेळेस आम्ही ते सगळं पूर्ण कंप्लीट करून घेतलं. त्यानंतर नंतर एक नवा प्रश्न आमच्या समोर उभा राहिला होता, तो म्हणजे त्यांचं आधार प्रमाणीकरण करून घेणे. तर त्यावेळेस आम्ही तो स्वतः तो विषय हाती घेतला आणि लोकांना मोफत ज्यांचं आधार प्रमाणीकरण होतं त्यांना आम्ही आधार प्रमाणीकरण करून त्यांना DBT त्यांचं ॲक्टिव्ह करून दिलं आणि त्यांना ते पैसे येणं सुरू झाले. आता तुम्ही मला माझी जेव्हा भेट घेतली त्यावेळेस माझ्या ऑफिसमध्ये बघितलं असेल की त्यांनी मोठ्या प्रमाणात महिला त्या ठिकाणी माझ्याकडे लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी आलेल्या होत्या. तर त्यांना सुद्धा माहिती आहे की सरकारच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच या अर्थसहाय्याच्या मुळे आम्हाला मोठा एक लाभ होत आहे. आणि त्यानंतर मोठी एक उपलब्धी म्हणजे या सरकारची म्हणजे महिलांना मोठ्या प्रमाणात आता आपल्या घरच्या लोकांवर अवलंबून राहत आहे नाही, त्या स्वतः त्या ठिकाणी सक्षम झालेल्या आहे की त्यांना कुठेतरी आपल्या हातात काहीतरी पैसे असतात आणि ते स्वतःच्या इच्छेनुसार स्वतःचे कामं काहीतरी करू शकतात. त्यासाठी आपण नक्कीच काम करू.
जे दर्शक आपल्याला बघत आहेत, कोंढाळीचे मतदार बंधू आपल्याला बघत आहेत, काय आव्हान आपण कोंढाळीच्या नागरिकांना करणार?
मी कोंढाळीच्या नागरिकांना नक्कीच आवाहन करेल की या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा मोठ्या ताकदीने लोकांच्या सोबत आम्ही नेहमीच उभं राहिलेलो आहे. प्रत्येक गोष्ट ते ज्येष्ठ नागरिकांसाठी श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे कामं असो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांचे कामं असो की युवकांसाठी आम्ही जे जे गोष्टी खेळाचे मैदान साठी आम्ही जागा निवडलेली आहे त्या ठिकाणी आम्ही नवीनच लवकरच खेलो इंडियाच्या माध्यमातून आम्ही लवकरच कोंढाळीला चांगलं खेळाचं मैदान उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर आम्ही कोंढाळीचे जे 23 लेआउटचे जे ओपन PU आहेत म्हणजे पब्लिक युटिलिटी स्पेस जे आहेत त्या ठिकाणी आम्ही नव्याने त्यांचे खेळाच्यासाठी एक वेगवेगळे स्पोर्ट त्या ठिकाणी तयार करणार आहोत. जसं व्हॉलीबॉलचं ग्राउंड असो, क्रिकेटचं इंडोर नेट प्रॅक्टिस करण्याचं ठिकाण असो किंवा छोट्या मुलांसाठी गार्डन्स असो, हे आम्ही नव्याने या ठिकाणी येणाऱ्या काळात जे नवीन DPR तयार झालेलं आहे त्यामध्ये हे सगळं होणार आहे. आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार ते सक्षमरित्या चालवत आहेत, देवाभाऊचं सरकार आहे, महिलांसाठी एक चांगले त्यांचं एक व्यक्तिमत्व महिलांमध्ये आहे. आणि देशामध्ये एक कणखर नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून देशात सशक्त एक सरकार त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून सुरू आहे मागील 10-11 वर्षापासून. तर ते केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसजी यांचं सरकार आहे. तर कोंढाळीमध्ये जर सुद्धा आपण नक्कीच भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला आणि या ठिकाणी नगराध्यक्षा सकट पूर्ण सरकार जर का या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं आपण स्थापन केलं तर आपल्या गावाचा होणारा जो विकास आहे तो केंद्रापासून ते कोंढाळीच्या गल्लीपर्यंत म्हणजे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचं जर सरकार आपलं एक राहिलं तर आपण नक्कीच या कोंडाईचा विकासात कुठलाही स्पीड ब्रेकर तयार होणार नाही. जो केंद्राचा जो निधी आहे तो थेट कोंडाईच्या नगरपंचायतीमध्ये येऊन येऊन आपल्या कोंडाईचा नक्कीच या ठिकाणी विकास होईल असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला भरघोस मतांनी कोंडाईच्या जनतेने निवडून द्यावं असं माझं आवाहन आहे.